महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेस 68 लिंगांच्या तैल अभिषेकाने रविवार 12 जानेवारीपासून प्रारंभ होत आहे. सोमवारी 13 जानेवारीला संमती नंदीध्वजाचा अक्षता सोहळा आणि मंगळवारी 14 जानेवारीला होमविधी होणार आहे. गेल्या 900 वर्षाची परंपरा असलेला ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वराची 5 दिवस चालणारी ही यात्रा यंदाही मोठ्या उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात येणार असल्याची
तिच्या यात्रा समितीला जागा देणारी समितीला प्रकाश संगप्पा बिराजदार, त्यानंतर मिरवणूक समितीला ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, शोभेचं दारुकाम आहे ते ॲडव्होकेट आळंगे, प्रचार आणि प्रसिद्धीला श्री येळीकर, प्रसाद वाटप समितीला श्री रिके, रंग आणि वीज रोषणाईला शिव पाटील, जनावर बाजार समितीला श्री कोनापुरे.
माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री धर्मराज काडादी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.